राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार माजी मंत्री जयंत पाटील यांनी एका कार्यक्रमात गोपीचंद पडळकर यांचं नाव न घेता मंगळसूत्र चोरावर मी बोलत नसतो असं म्हटलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर गोपीचंद पडळकर यांनी पलटवार केला आहे. जयंत पाटील हा मुळात बिनडोक माणूस आहे. तो छोटा दरोडा टाकत नाही. राज्यातल्या अनेक कारखान्यांवर यांनी दरोडा टाकलाय. मी एका शिक्षकाच्या पोटी जन्माला आलो आहे आणि हा एका चोराच्या पोटी जन्माला आलाय. हा दोनशे पाचशे कोटीच्या पुढचा दरोडा टाकणार दरोडेखोर आहे, अशी जहरी टीका गोपीचंद पडळकर यांनी केली. पुढे बोलताना पडळकर म्हणाले, आता जतमध्ये येऊन एकी करून मला थांबवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मतचोरी झाली असं संजय पाटलांचं म्हणणं आहे. मतचोरी झाली असं जयंत पाटलांचं म्हणणं आहे. मग एकोणीसशे नव्वदपासून सलग मतचोरी करून ते निवडून येत आहेत का? इतका काय दिवा लावला याने जो सलग इतके टर्म निवडून आला? दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन लढायला किंमत लागते, ती हिंमत जयंतराव पाटील यांच्यात नाही. माझ्यावर त्यावेळी कशा पद्धतीनं आरोप झाले हे सगळ्यांना माहीत आहे. मी एका शिक्षकाच्या पोटी जन्माला आलो आहे. हा जयंतराव पाटील छोटा दरोडा टाकत नाही. राज्यातल्या अनेक कारखान्यावर यांनी दरोडा टाकला आहे. संभाजी पवाराप्पा यांचा कारखाना जयंत पाटील यांनी ढापला आहे. गोपीचंद पडळकर म्हणाले, ज्या कार्यक्रमात जयंतराव पाटील बोलला तो कार्यक्रम ख्रिश्चन आणि मुस्लिम समाजाचा होता. जयंत पाटलांची भूमिका हिंदू विरोधी भूमिका आहे. इस्लामपूरचे ईश्वरपूर करताना देखील या माणसानं विरोध केला, कारण ईश्वरपूर करा असं याचं म्हणणं आहे. पण नोटिफिकेशन निघाल्यानंतर उरून ईश्वरपूरच होणार आहे इतकं सुद्धा या फॉरेन रिटर्न माणसाला कळत नाही का? न शिकलेल्या आमच्या मेंढपाळाला सुद्धा हे कळतं, मग याला का नाही कळत? हजामती करतो का? इतकंही कळत नाही? महाराष्ट्रात इतकी वर्ष दाढ्या केल्या का? असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटले.